महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळ्यामधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. मतदानापूर्वी धुळ्यात भाजपाचा उमेदवार बिनविरोध. प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवार उज्ज्वला भोसले यांची बिनविरोध निवड. धुळे मनपा निवडणुकीत भाजपाने खाते उघडले. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या अर्ज छाननी दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष असलेले रणजित राजे भोसले यांनी काल तडकाफडकी पक्षाचा राजीनामा देत शेवटच्या क्षणी भाजपात प्रवेश केला. त्यांच्या धर्मपत्नी उज्ज्वला भोसले यांना भाजपाचे तिकीट मिळवले होते आणि आज अर्ज छाननी दरम्यान त्यांच्या विरोधात असलेल्या चारही उमेदवारांचे नामांकन अर्ज छाननी दरम्यान बाद झाल्याने त्या बिनविरोध निवडून आल्या आहेत. धुळे मनपातील त्या पहिल्याच नगरसेविका म्हणून बिनविरोध निवडून आलेल्या आहेत.
भारतीय जनता पक्षाने मला जी उमेदवारी जाहीर केली होती ती आज मी बिनविरोध झालेली आहे. सगळ्यात आधी पालकमंत्री जयकुमार रावलजी आणि आपले अनुप भैया यांचे मी मनापासून आभार मानते आणि जी काही त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे ते नक्कीच मी त्याला पात्र ठरेल.
मला या ठिकाणी सांगायला आनंद होतोय की धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये अ जागेवर भारतीय जनता पार्टीने माझ्या धर्मपत्नी उज्ज्वला रणजित भोसले यांना उमेदवारी दिलेली होती. आज छाननीच्या ठिकाणी तिच्या विरोधात असलेले चारही जे अर्ज होते ते चारही अवैध घोषित करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज जरी नसेल तरी ती आज बिनविरोध सारखी या ठिकाणी तिची निवड झालेली आहे. या निमित्ताने मी या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, धुळे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल, या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, तसेच या शहराचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गजू शेठ अंपळकर या सर्वांचे आणि या ठिकाणी पक्षाचे सहकारी पदाधिकारी आणि या प्रभागातील सर्व नागरिकांचे मी शतशः आभारी आहे.